नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्डच्या डेकमधून Deceit हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याचं इमेजरी एक्सप्लेनेशन, त्याचा लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट आणि या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि काय मेसेज आहे. तर चला बघूया. Deceit म्हणजे फसवणूक, कपट, दुटप्पीपणा किंवा सत्य लपवणं. हे कार्ड सूचित करतं की तुमच्या आयुष्यात सध्या कोणीतरी किंवा कदाचित तुम्ही स्वतः प्रामाणिक नाही आहात. कोणीतरी तुमच्याशी खोटं बोलत आहे, काहीतरी लपवत आहे किंवा स्वार्थासाठी तुम्हाला चुकीच्या दिशेने नेत आहे. कधी कधी हे कार्ड स्वतःच्या भ्रम, आत्मफसवणूक किंवा आत्मतिरस्काराचंही प्रतीक असू शकतं. आता आपण या कार्डचे प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डमध्ये एक लांब केस असलेला, गडद कपडे घातलेला पुरुष दिसत आहे, जो लाल पडद्यामागे उभा आहे. त्याच्या हातात सोन्याचे नाणे आणि एक गुप्त ठेवलेली वस्तू आहे. जणू काहीतरी चोरी करत आहे किंवा लपवत आहे. त्याचे डोळे खूप शंकेने भरलेले आणि कपटी दिसतात, जे फसवणुकीच्या ऊर्जेचे प्रतीक आहेत. मागे अंधुक प्रकाशात पेटती मेणबत्ती आणि गडद सजावट एक गुप्त आणि अविश्वासार्ह वातावरण दर्शवते. आता आपण या कार्डचे प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, upright येते, तेव्हा ते प्रकाश बाजू दर्शवते, म्हणजेच सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? तुमच्याजवळ कोणीतरी प्रामाणिक नाहीये, कोणीतरी असं आहे जे प्रामाणिक नाहीये, खोटं बोलणारं असं आहे, तुम्हाला तुमचा विश्वासघात करणारं असं कोणीतरी तुमच्यापाशी आहे, कोणीतरी तुमच्या विश्वासाचा गैरफायदा घेत आहे. हे कार्ड तुमच्या सतर्कतेकडे आणि अंतःप्रेरणेकडे लक्ष वेधत आहे. शक्य आहे की तुम्ही स्वतःलाही काही बाबतीत फसवत आहात, जसं की तुमच्या स्वतःच्या क्षमतेबाबत किंवा तुम्ही स्वतःला खूप कमी लेखता, असाही याचा अर्थ असू शकतो. जेव्हा हे कार्ड उलटे येते, reversed येते, तेव्हा त्याचा काय अर्थ होतो? हा आहे शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे नकारात्मक पैलू. तर गुप्त असलेली फसवणूक आता समोर येणार आहे, उघड होणार आहे. कदाचित तुम्ही लपवलेली गोष्ट किंवा इतरांनी लपवलेली गोष्ट उघड होणार आहे. याचा अर्थ स्वतःची प्रामाणिकता पुन्हा मिळवण्याची ही संधी आहे, ही वेळ आहे, किंवा आपली खरी व्यक्ती कोण आहे हे ओळखण्याची ही वेळ आहे, संधी आहे. या सगळ्यामधून बाहेर पडून आता प्रामाणिक जीवन जगण्याची तुम्ही सुरुवात करू शकता, हे असं हे कार्ड दर्शवतंय, याचा नकारात्मक पैलू असं दर्शवतोय. आता आपण बघणार आहोत तुमच्या आयुष्यामध्ये या कार्डचा काय संदर्भ आहे. जर सध्या तुम्हाला कोणत्या तरी व्यक्तीविषयी संशय येत असेल किंवा तुम्ही वारंवार अपमानित होत असाल, फसवले जात असाल किंवा तुम्हाला सारखे थकल्यासारखे वाटत असेल, तर हे कार्ड त्या भावनांना पुष्टी देत आहे. हे कार्ड सांगतंय की कदाचित एखादं नातं, करिअर डील किंवा परिस्थिती तुमच्याशी प्रामाणिक नाही.
कधी कधी आपणही स्वतःशी प्रामाणिक नसतो. जेव्हा आपण खोट्या अपेक्षा जपत राहतो किंवा स्वतःला चुकीचं सिद्ध करू पाहतो, स्वतःचाच राग करतो, स्वतःचाच तिरस्कार करतो, तेव्हा हे कार्ड तुम्हाला सांगतंय की स्वतः आपण प्रामाणिकपणे स्वतःच्या जर्नीला, स्वतःच्या प्रवासाला एक्सेप्ट केलं पाहिजे. आपण आतापर्यंत जो त्याग केलेला आहे, जे कॉम्प्रोमाइजेस केलेले आहेत, त्यासाठी स्वतःला क्रेडिट दिलं पाहिजे आणि स्वतःवर खऱ्या अर्थाने प्रेम केलं पाहिजे, प्रामाणिक प्रेम केलं पाहिजे. ही वेळ आहे सत्य स्वीकारण्याची आणि संरक्षण घेण्याची, स्वतःला प्रोटेक्ट करण्याची. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? जेव्हा फसवणूक ओळखली जाते तेव्हा ती संपते, कारण सत्याला लपवून ठेवता येत नाही. युनिव्हर्स तुम्हाला इशारा देत आहे की तुम्ही जी गोष्ट अनुभवत आहात ती खरी वाटत नसेल तर ती खरंच तशी नसेल. तुमच्या अंतःप्रेरणेला ऐका, तुमचा इनर व्हॉइस ऐका, गट फिलिंगकडे लक्ष द्या. हे कार्ड सावधगिरी, स्वसंरक्षण आणि अंतर्मुख होऊन तपासणी करण्याचा इशारा देतं. या डेकच्या ऑथर सँड्रा अँन टेलर यांनी प्रत्येक कार्डासोबत अफर्मेशन दिलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघून मोठ्याने अफर्मेशन म्हणायचंय. आधी मी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे आणि मग मराठीत सांगणार आहे. हे अफर्मेशन तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये लिहून घेऊ शकता. हे जितक्या वेळा तुम्ही रिपीट करणार आहात तितका मोठा चेंज तुमच्या आयुष्यात घडू शकणार आहे, इतकं मोठं ट्रान्सफॉर्मेशन तुमच्यामध्ये घडून येऊ शकतंय. तर अफर्मेशन असं म्हणायचंय, I am honest with myself and others and I attract great honesty, integrity and support from the universe. आता मी मराठीत सांगणार आहे. मी स्वतःशी आणि इतरांशी प्रामाणिक आहे आणि त्यामुळेच ब्रह्मांडाकडून मला प्रामाणिकपणा, नैतिकता आणि आधार मिळतो. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.